मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. पादुका दर्शन सोहळ्याला उत्स्फूर्त असा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतोय आणि विविध कलाकार मंडळी देखील इथे पादुका दर्शनासाठी हजर आहेत. आता आपल्यासोबत आहेत अभिनेत्री मीता सावरकर आणि स्मिता शेवाळे. खूप खूप स्वागत आहे. आत्ताच तुम्ही पादुका दर्शन घेतलेलं आहे, काय भावना या निमित्तानं शेअर करावीशी वाटते? कारण असा उपक्रम आणि अशा उपक्रमाचा भाग होणं खरं तर खूप रेअर आहे आणि आगळा वेगळा उपक्रम आहे आणि दुर्मिळ क्षण आहे, कारण 18 संत महंतांच्या पादुका आणि त्यांचं दर्शन करता आलेलं आहे.
खरं सांगायला गेलं तर आम्ही भाग्यवान आहोत आणि सकाळचे अगदी मनापासून आभार की अशा पद्धतीचा अतिशय स्तुत्य असा उपक्रम त्यांनी केला. मला हे सांगायला आवडेल की मी आता चित्रपट येतोय मुक्ताई, दिग्पाल लांजेकरांचा, तर त्यामध्ये आमचा असा एक सीन आहे ज्याच्यामध्ये सगळे संत मंडळी एकत्र येतात. तो आता तुम्हाला कळेल, प्रमोशन सुरू होतील त्यावेळेला तुम्हाला कळेल की कोण कोण आहेत. आणि त्यावेळेला म्हणजे तो आम्ही ऍक्ट करत असताना असं भारावून गेल्यासारखं झालं होतं. आणि त्यानंतर मला असं वाटतं हा योगायोगच आहे, कारण ना एक तर त्या सिनेमानंतर माझा आध्यात्मिक एक दृष्टिकोन आहे तो खूप चेंज झाला. आणि मग त्यानंतर माझं थोडंसं गीता वाचन सुरू झालं आणि या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. आणि हे जेव्हा मला त्यांनी सांगितलं संतोष भिंगारे यांनी, मी म्हटलं अरे ही आपल्यासाठी एक पर्वणी आहे आणि हे सोडता कामा नये. आणि म्हणून मी माझ्या कुटुंबाला घेऊन आले इकडे, कबीरला घेऊन आले. आणि कारण संत गजानन महाराज, अक्कलकोटचे स्वामी, या सगळ्यांच्या पादुका एकच, म्हणजे आम्ही कुठे कुठे जाणार तर ते इथे आले, सगळे एकत्र आलेत आणि आम्हाला भेटण्याची संधी दिली आहे.
हो ना, सगळे एकत्र जमून
कसं असतं, मला खूप भक्ती करायची असते किंवा मला खूप ठरवायचं असतं आयुष्यात, मला हे करायचंय ते करायचंय, म्हणजे त्याच्या सुद्धा मनात असायला हवं ना, आणि किंवा त्याची इच्छा असेल तर आपण त्याच्यापर्यंत पोहोचू शकतो.
तो योग जुळून येणं गरजेचं.
मला असं वाटतं की ही आता यांची इच्छा आहे की त्यांच्या भक्तांनी इथे यावं आणि ते मला जमवून आणता आलं, सो छान वाटतं.
म्हणजे बऱ्याच कलाकारांची आज जे जे हजेरी लावतात त्यांच्याशी बोलते आणि त्यांचं तेच म्हणणं आहे की छान योग जुळून आलाय आणि एकदा आपण ठरवतो आणि एकाच वेळी या सगळ्या गोष्टी घडून आलेल्या आहेत आणि आपण हे सगळे अनुभवतो इथे उपस्थित राहून. मीता, तुझ्या काय भावना शेअर करशील?
कसं आहे, मी आता जिथे राहते मालाडला, त्याच्या ॲड्रेसमध्ये साई मंदिर आहे. तर माझ्या घराच्या, म्हणजे मी रहेजा टाउनशिपमध्ये मालाड ईस्टला राहते. आता तिथे दिंडोशी पोलीस चौकी आहे, दिंडोशी पोलीस स्टेशन आहे आणि दिंडोशीचं मेट्रो स्टेशन झालं आहे आता.
तर त्याच्याबरोबर मागे साई मंदिर आहे. आणि काही वर्षांपूर्वी मॉडेलिंग माझं झाल्यानंतर पहिली इन्व्हेस्टमेंट होती माझी हा फ्लॅट. आणि म्हणजे साईबाबांचं दर्शन घेऊनच मी तिथे वर गेले. तो एरिया असा चढणीचा आहे रहेजा टाउनशिपचा. आणि तुला आश्चर्य वाटेल, मी गेली काही वर्ष तिकडे राहते, साईधाममध्ये मंगलधाममध्ये दर्शनाला रेग्युलरली जाते आणि कोविड नंतर तो खूप रेग्युलरली दर्शनाला जायला लागले, कारण मला काही अनुभव आले. आणि मी तुला खरं सांगू म्हणजे मला आश्चर्य वाटतं आणि ही एक गमतीची गोष्ट आहे की आत्तापर्यंत मला शिर्डीला जायचा योग आलेला नाही काही कारणास्तव. आणि हा प्रसंग मला जेव्हा सकाळमधनं फोन आला आणि त्यांनी सांगितलं की असं एक संकल्पना आहे आणि सोहळा आहे, ते ऐकून मला फार बरं वाटलं की म्हटलं फक्त साईबाबा नाही तर आपल्याला 18 म्हणजे एका एक आपण कसं मॉलमध्ये जातो हल्ली शॉपिंगला जायला सगळ्यांना भरपूर वेळ आहे, because we are earning busy, सगळे आपल्या आपल्या कामांमध्ये खूप व्यस्त असतात. पण एका सोहळ्यामध्ये आपल्याला सर्व गुरु आणि त्यांच्या परंपरा आणि त्यांच्या पादुका असं बघायला मिळणार आहे. हा इतका उत्तम योग परत कधी येणार? सो मी खूप आनंदित होते जेव्हा मला कळलं की असा एक सोहळा आहे आणि हा खूप सुंदर उपक्रम आहे. कारण मला असं वाटतं की बरेच वेळेला तारखा नसतात, वेळ नसते आणि सगळं जुळून येण्याच्या तो आपण म्हणतो ना तो योग असतो, तो योग नाही होत. म्हणजे इच्छा असते आपली की मला इथे जायचं आहे, तिथे दर्शनाला जायचं आहे, पण हे सगळं एका वेळी जुळवून आणणं आणि हे सकाळमुळे शक्य झालेलं आहे. सो मी स्वतःला भाग्यशाली समजते की एक कलावंत म्हणून मला प्रत्येक ठिकाणी जायला मिळालेलं नाही अजून, पण आज मला इकडे दर्शन झालं आणि खूप छान वाटलं. खूप thank you, thank you so much actually.
अनेकांचं तेच म्हणणं आहे की हा एक सुंदर योग जुळून आलाय आणि त्यांना हे दर्शन घेता येतंय. पण तुम्ही कलाकार म्हणून काम करत असताना अध्यात्म आणि भक्तिभाव या गोष्टीचा कलाकार म्हणून किती उपयोग तुम्हाला होत असतो, किती ते फायदेशीर ठरतं जेव्हा तुम्ही काम करत असता?
मला असं वाटतं की अध्यात्म आणि ह्या भौतिक गोष्टी आहेत ना, म्हणजे आपण कितीही भौतिक गोष्टींमध्ये असू किंवा आपण कितीही आध्यात्मिक गोष्टींमध्ये फक्त असू तरी ना ह्या एकमेकांची एक सांगड आहे आणि दोन्ही गोष्टी अपुऱ्या आहेत एकमेकांशिवाय. म्हणूनच तर युद्ध कर असं अर्जुनाला सांगत असतानाही आध्यात्मिक गोष्ट समजून सांगत होता ना. सगळे धडेच श्रीकृष्णांनी हे तिथला जो बॅटल एरिया होता तिथे त्यांनी दिले ना. सो का दिले? कारण तुम्ही जे कर्म करत असता, तुम्ही जे काम करत असता, तुमच्या भौतिक ज्या गोष्टींचा आनंद घेत असता त्या बरोबरीनं अध्यात्म असावं आणि फक्त अध्यात्म नसावं, तर तुमचं कर्म करणंही योग्य म्हणजे अपरिहार्य आहे तुमच्यासाठी.
सो ह्या दोन्ही गोष्टी जुळून येतात. आज मी कुठलंही काम करते ना, तर ते काम करत असताना एक भक्ती, एक भाव माझ्या मनामध्ये असला पाहिजे. मी माझं काम जेवढ्या भक्तिभावानं करेल, म्हणजे काय आली भक्तीच आली ना ती. आपल्याकडे इतके सारे देव आहेत, संत मंडळी आहेत, इतकं लिहून ठेवलेलं आहे. मी कोणाचीही भक्ती करू शकते, मी माझ्या कामाची पण भक्ती करू शकते. सो तो भक्तिभाव मला असं वाटतं की आपल्या मनामध्ये असणं, ती पॉझिटिव्हिटी असणं, त्या पद्धतीचे संस्कार असणं हे गरजेचं आहे. आणि अशा ह्या एकत्रितपणे जेव्हा पादुका एकत्रित आलेल्या आहेत त्या गुरूंच्या आणि संतांच्या, तर अशा वेळेला आपण एक आठवण करून देत असतो. आणि कलाकारांना तर मी म्हणेन की आम्ही काम करतो, आम्हाला दिवाळी माहिती नसते किंवा प्रत्येकाला होळीला मी नैवेद्य करूच शकेन घरी असंही नसतं बऱ्याचदा. पण मग कसं करायचं, कसा भक्ती मार्ग स्वीकारायचा आणि कसं अध्यात्म जपायचं, तर मुखामध्ये नाव पाहिजे असं सांगितलंय ना संत कुंभार, की कुठलंही काम करत असताना मुखामध्ये नामस्मरण असावं. मला असं वाटतं तेवढं जरी केलं ना तरी भरपूर असतं आणि ते होतं. दिग्पाल लांजेकरांसारखे आणखी बरेच डिरेक्टर आहेत की जे आध्यात्मिक चित्रपट करायला सुरुवात केलेली आहे त्यांनी, त्या निमित्ताने पण आमचा अभ्यास खूप होतो. सो हे सगळं इंटरलिंक्ड आहे सगळं, मला असं वाटतं.
मला वाटतं ते कामातली भक्ती आणि त्याबद्दल तू आता नमूद केलेलं आहेस. मी तर तुझ्या बाबतीत काय आहे, अध्यात्म असेल, भक्तिभाव, तुझ्या कामामध्ये त्याचा तुला कसा उपयोग होतो आणि ते तुझ्यासाठी कसं फायदेशीर ठरतं?
बरेच वेळेला काय होतं माहितीये, कलावंत आपण जेव्हा पूर्ण वेळ या क्षेत्रात कामाला येतो, कामाला सुरुवात करतो, सुरुवातीला खूप धडपड असते. म्हणजे मी मॉडेल असल्यामुळे मला माहिती आहे भरपूर ऑडिशन्स वगैरे देऊन मग कामाला सुरुवात होते. आणि खूप वेळेला ना आपल्याला काम कधी मिळणार आहे पुढचं आणि आपलं कसं होणार आहे इथे पुढे या क्षेत्रामध्ये याची आपल्याला काही कल्पना नसते. कधी कधी आपण दिशाहीनही होतो. आणि कर्म करत असताना जसं ही मगाशी म्हणाली की आपल्याला एक कोणीतरी गुरु लागतो. जसं भगवद्गीतेमध्ये कृष्णा म्हणजे अर्जुनच असतो आम्ही सगळेच, कारण आम्ही आपल्या आपल्या मार्गावर काहीतरी प्रयत्न करत असतो. प्रयत्न आपले कधीतरी फलद्रूप होतात, कधी कधी होत नाही. कधी कधी फॅमिलीच्या अगेन्स्ट जाऊन काही मंडळी या क्षेत्रात कामाला येतात. पण आपलं एक आतलं एक प्रेम असतं, एक प्रेमभावना असते की मला हे करायला आवडतंय आणि ते कर्म मी करणार. आणि कलावंताला ते सतत सातत्याने करत राहायला लागतं. पण अशा वेळेला आपण कधी जेव्हा दिशाहीन होतो त्यावेळेला आपल्याला गुरूंचा हात डोक्यावर लागतो, नाहीतर आपली दिशा चुकते. आणि आपल्याकडे अशी अनेक कलावंतांची उदाहरणं आहेत जे सॉरी टू से पण ते डिप्रेशनमध्ये जातात, ते आपल्या आयुष्याचा अंत करतात आणि ते खूप दुःखदायक आहे खरं तर.
मला असं वाटतं आपलं मनस्वास्थ्य ठेवण्यासाठी, कारण मन आपलं असं असतं ना की ते इकडे तिकडे भटकत राहतं आणि त्या विचारांना एक दिशा, योग्य दिशा ही सर्व संतांनी आणि गुरुपरंपरेनीच दिली आहे. जर गुरु नाही तर आपण कोणीच नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.